महायुतीची प्रचार सभा पार पडली. माणदेशातून शहाजी बापू पाटील माजी आमदार हे या सभेला उपस्थित होते आणि मोठ्या संख्येने मतदार जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित होते. आपल्यासोबत अ, इथले सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय क्षेत्रामध्ये मोठं काम असलेलं तुकाराम सरक आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, एवढी मोठी सभा पार पडली या ठिकाणी?
सर्वांना सर्वप्रथम जय महाराष्ट्र. आपण पाहत असाल महायुतीचं सरकार आणि महायुतीच्या पनवेल महानगरपालिकेची निवडणूक कालच येथे आपल्या राज्याच्या कॅबिनेट मंत्री पंकजाताई मुंडे यांची महायुतीच्या प्रचारात जोरदार मो- खूप मोठं शक्ती प्रदर्शन करून आम्ही रोड शो आणि त्याच्यानंतर सभा, जाहीर सभा करण्यात आली. आणि आज आपण पाहिलं शिवसेना पक्षाचे ज्येष्ठ नेते सांगोला तालुक्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील असतील, तसेच या मावळ लोकसभेचे खासदार श्रीरंगआप्पा बारणे साहेब असतील, तसेच या पनवेल नगरीचे लाडके आमदार ज्यांनी सातत्याने विकास काय असतो हे दाखवून दिलं असे प्रशांतदादा ठाकूर, तसेच विधानसभेचे विधान परिषदेचे आमदार विक्रांतदादा पाटील या प्रमुख नेत्यांची आज सभा ठेवण्यात आली होती. आज सुद्धा रोड शो म्हणजे एक भव्य रॅली आणि त्याच्यानंतर सभा घेण्यात आली. आज आपण कालच्या प्रमाणे आजही आपण समोर पाहिलंच, जो सामान्य जनतेचा जो प्रतिसाद पाहिला तर आजच विरोधकांचे ढाबे दणाणलेले आहेत, तरी आम्ही सर्वसामान्य घरातून येऊन निवडणूक लढतोय हेच त्या सर्वसामान्य मतदारांना हेवा वाटतोय की आमच्यातलं कोणतरी उभं आहे, ही सर्वसामान्य मतदारांची भावना झालेली आहे. त्यामुळं या प्रभाग आठ मधून ज्यांची उमेदवारी आहे असे अ मधून आहेत बबन नामदेव मुकादम, ब मधून आहे माझी पत्नी सायली तुकाराम सरक, क मधून आहे बायजा बबन बारगजे, तसेच ड मधून आहेत माझे नेते रामदास वामन शेवाळे. या चारही काम करणारे नेते आहेत, चार काम काम करणारे उमेदवार आहेत. या चारही मतदार चारही उमेदवारांना मतदार खूप ताकदीने निवडून देतील यात मात्र तीळ मात्र शंका नाहीये.
प्रत्येक वेळेला निवडणूक ही अ, मूलभूत गरजां मुद्द्यांवरती होते. यावेळी अ, तुमचा अजेंडा काय आहे? नवीन कळंबोलीला काय करणार आहे?
नाही बघा, माझा जाहीरनामा बघितला का नाही तुम्ही पाहिला मला माहित नाही, पण बदलती कळंबोली पाठीमागच्या पाच वर्षापूर्वी जर बघितलं आपण कोरोनाच्या नंतर बदलती कळंबोली, हे तुम्ही रस्ते बघताल, पददिवे बघताल. आज एकशे दहा करोड रुपये माझ्या शहर प्रमुख कळंबोलीचा शहर प्रमुख या नात्याने मी सातत्याने पाठपुरावा केला होता, त्यातून एकशे दहा कोटी रुपये कळंबोलीच्या रस्त्यांसाठी मंजूर करून आणले महानगरपालिकेतून. सर्वात पहिलं पत्र माझं होतं. त्याच्यानंतर कळंबोलीतील पथदिवे बघा, कळंबोलीतील गार्डन बघा किती सुसज्ज बनवण्यात आलेत. म्हणजे आमदार असतील, खासदार असतील, महानगरपालिकांच्या माध्यमातून एक विकासाचं मॉडेल म्हणून कळंबोलीकडे भविष्यात आज एअरपोर्ट आलेले, भविष्यात कळंबोली ते टॉपचे शहर झाल्याशिवाय राहणार नाही हा मला आत्मविश्वास आहे.
आज आज तिथे पाण्याची परिस्थिती खूप वाढत चालली, तुम्ही याच्यात काय बोलणार?
आता बघा, पाण्याच्या परिस्थिती बोलण्यात का मी खूप एवढा मोठा नेता नाहीये, पण आमदार साहेबांच्या खासदार साहेबांच्या माध्यमातून एक आपल्याला नवीन पाण्याचं तळं खूप मोठं मंजूर झालेलं आहे, त्याचं काम चालू आहे. आमदार साहेबांनी सांगितलं की बाबा येत्या दोन तीन वर्षामध्ये पाण्याची थोडीही टंचाई भासणार नाही, असं खूप मोठं नियोजन त्यांनी केलेलं आहे.
शहाजीबापू पाटील यांनी आजच सांगून टाकले की तुम्ही अ, गु- गुलालासाठी तयार राहा, गुलाच्या पोती घेऊन ठेवा.
बघा, आता शहाजी बापू पाटील गेले पन्नास पंचावन्न वर्ष राजकारण करतात आणि त्यांना माहित आहे, आज ते प्रभागातून फिरलेले आहेत आणि त्यांचाही त्यांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे. तर त्यांना पन्नास पंचावन्न वर्षाचा ज्यांना राजकारणाचा अनुभव आहे त्यांना माहितच आहे जनता कुणाकडे, विकास कुणाकडे आहे. त्यामुळे त्यांनी शंभर टक्के सांगून टाकले की गुलाल तुमचाच आहे म्हणून.
समजा तुम्ही उद्या निवडून आले तर पहिले काय काम करणार तुम्ही?
नाही, निवडून पहिलं काय किंवा शेवटचं काय, आमचं काम हा विकास. की बाबा ज्या महिला असतील, ज्या आपल्या महानगरपालिका महानगरपालिकेतून आपल्याला काय आवश्यक आहे, आपल्याला महानगरपालिकेतून सर्वात मोठं बाबा शिक्षण. आज बघताय आपण शीतल शिक्षण सम्राट खाजगी शाळेला खूप मोठे मोठे सम्राट होत गेले, पण आम्हाला महानगरपालिकेतून एक सुंदर अशी महानगरपालिकेची शाळा ज्यात गोरगरिबांची मुलं गोरगरिबांची मुलं फुकट शिकतील, ही आमचं सर्वात मोठं ध्येय आहे. त्याच्यानंतर हॉस्पिटल जे महत्त्वाचं आहे, हॉस्पिटल असतील, आणखी आपल्याला सभामंडप जे बाबा सामान्य लोक जे कळंबोलीमध्ये आपण मध्यमवर्गीय लोक राहतो, त्या मध्यमवर्गीय लोकांना एखादं चांगलं सुसज्ज सभागृह कसं मिळेल, की एखादा कार्यक्रम घेत असताना की कमी बजेटमध्ये कसा कार्यक्रम घेता येईल, त्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्न करू.
प्रभागातील लोकांना काय आवाहन कराल?
प्रभागातील लोकांना शंभर टक्के हेच आवाहन करेल की सर्वसामान्य घरातून आम्ही निवडणूक लढवत आहेत, त्यांच्या सर्वसामान्य घरातून काय व्यथा आहेत ते आम्हाला माहीत आहेत. L I G K one K two जे माझ्या प्रभागात आमच्या प्रभागात येतात, त्या प्रभागात आम्ही राहिलोय, वाढलोय, त्यामुळे त्यांच्या जी झळा आहेत त्याच आमच्या झळा आहेत, त्या आम्हाला माहीत आहेत. म्हणजे.